Shri Swami Samarth. कधीही कोणाच्या मागे मागे पडू नका. तुमच्या स्वस्थ मनाला हिंमत देईल हा व्हिडिओ. या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. स्वतःच्या पायावर तुम्ही नक्कीच यशस्वीपणे उभे राहता. आयुष्यामध्ये सर्व दरवाजे बंद होऊ शकतात, पण देवाचा दरवाजा हा नेहमीच आपल्या प्रिय भक्तांसाठी उघडा असतो. प्रमाणात लोकांपासून दोन पावलं दूर आणि कपटी लोकांपासून चार पावले दूर राहिले पाहिजे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण खूप काही आताही कोणी घेत घेतो. जगणं अशक्य झाले आहे. माझी ही गोष्ट त्याला सांगायला नको होती. तो गोष्टींना समजून होऊ शकत नाही. जेव्हापासून मी त्याला ही गोष्ट सांगितले आहे तेव्हापासून माझं जगणं शक्य झालं आहे. घरात अशांती आहे, कुठेच मन लागत नाही. तुमच्या आयुष्यात या गोष्टी जर होत असतील तर तुम्हाला सावधान होण्याची आता गरज आहे. आणि हा स्वामींचा संदेश तुम्ही पूर्ण पाहण्याची सुद्धा गरज आहे, कारण समोरच्या व्यक्तीला हलक्यात घेऊन तुम्ही सगळे सगळ्या गोष्टी समोरच्याला सांगता आणि ती गोष्ट तुमच्यावर भारी पडते. तुमच्या आयुष्यात एका प्रकारची अडचण तयार होते. तुमच्या नात्यांमध्ये अडथळा निर्माण होतो. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या गोष्टी ज्या तुम्हाला की काही झाले तरी समोरच्याला सांगायचे नाही, त्यांच्याशी यहर करायचे शेअर करायचे आहेत. जोपर्यंत तुम्हाला शंभर टक्के खात्री होत नाही की तुमची गोष्ट तिसऱ्या व्यक्तीपर्यंत किंवा बाहेर जाणार नाही याची आजची गोष्ट ऐकल्यानंतर आणि त्याचा तुम्ही अवलंब केल्यानंतर तुम्हाला कधीही या गोष्टीचा पश्चाताप होणार नाही की अरे मी उगाच झाला, माझे सर्व भेद सांगून दिले. तुम्हाला कोणाला स्वतःबद्दल काही सांगितलं आहे आणि ते कुठे बाहेर जाईल. चला तर मग बघून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहे ते कोणत्या कोणालाही काही झालं तरी सांगायचं आहे. तत्पूर्वी अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची पर्सनल म्हणजेच खाजगी आर्थिक परिस्थिती कशी आहे? मग तुम्ही गरीब आहात, श्रीमंत आहात की तुमच्याकडे फुटके कवडी देखील नाही, तरीही कोणाला सांगायची गरज नाही. लोकांना सवय असते थोडासा पैसा कमावला की त्याची हवा करायची, मोठमोठ्या गप्पा मारायच्या आणि तिथे तो व्यक्ती चूक करत असतो. का लोकांना कळले माझ्याकडे किती पैसा आहे, मी काय चीज आहे, अशा बाता मारायच्या. तेही दाखवण्याचा प्रयत्न करतात की त्यांच्यापेक्षा जास्त पैशाला कुणीही नाही किंवा ते खूप लक्झरीज आयुष्य जगत आहेत. या सगळ्यांनी तुमचं काय नुकसान होणार आहे थोडे खोलात जाऊन बघूया. यामुळे लोक तुमचा फायदा उचलायला सुरुवात करतील. कसा करतील? जर तुमच्याकडे खूप पैसे असतील, तुम्ही श्रीमंत असाल तर लोक तुमच्याकडे उधार पैसे मागायला सुरुवात करतील आणि श्रीमंत असला कारणाने तुम्हाला तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकांना नाही म्हणणं शक्य होणार नाही. तुम्हाला द्यावेच लागतील आणि पैसे घेतल्यानंतर समोरच्याची नियत बदलणार दिसेल. पैसे तुम्हाला वापस मिळणार नाही, परिणामी नाती खराब होणार. आणि या उलट जर तुम्ही खूप गरीब असाल, तुमची परिस्थिती खूप बिकट असेल, अशा वेळी जर तुम्ही इतरांना सांगितले तर ते काही मित्र आहेत, नातेवाईक आहेत, ते तुम्हाला मदत ठेवण्याचे जी नावे ठेवतील त्यालासुद्धा तुमच्याजवळ बंद करतील, तुमच्याशी संबंध जोडतील. कारण आपल्या पैशाचा, आपल्या राजाचा पैसा नसणे हे देखील लोकांना मान्य नसते. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती मग ती चांगली असो किंवा खराब असो, अतिशय वाईट जरी संपली तरी ती कोणाला तुम्ही सांगत बसू नका. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझे बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर स्वामींचे मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
आपल्या घरातील परिवारातील मांडणे, भांडणे, तक्रारी किंवा अशी कुठलीही गोष्ट जे बाजूच्या लोकांना समोर त्यांच्यासमोर तुम्ही दाखवायला नको किंवा ती लोक असेल तर त्यांच्यासमोर त्यांचा अपमान करता कामा नये. अशा गोष्टी तुम्ही घराच्या बाहेर इतर लोकांना सांगता का? नाही. हीच लोक असतात ते बाहेर जाऊन सांगतात की बाहेरची व्यक्ती ते सोडवायला येत नाहीत. आपापसात भांडणे सोडविल्यानंतर गोष्ट घरातच राहते आणि बाहेरच्या लोकांसमोर अपमान सहन करावा लागत नाही. आणि घरातल्या घरात बाहेर सांगितल्या तर बाहेरचेच लोक आपल्या घरात हस्तक्षेप करायला सुरुवात करतात आणि आपल्या घरातील ठिणगी केव्हा बदलेल हे आपल्याला कळत देखील नाही. आपल्या घरातील लोकांचा अपमान व्हायला सुरुवात होते. सगळ्या घरात भांडणे होतात, तक्रारी असतात, पण त्या घरातल्या घरात घर सोडला तर बाहेरच्या लोकांमध्ये आपल्या हसू येत येत नाही. म्हणून घरात कितीही भांडणे झाले, तक्रारी झाल्या तरी घरातल्या गोष्टी हे तुम्ही बाहेर सांगू नका. जर तुम्ही सहमत असाल तर होय देवा मी तुझे असे तुम्ही टाईप करा. आपल्या मित्रांचे, आपल्या जवळ व्यक्तींचे गुपित आपण इतरांना सांगता कामा नये. आपल्या जवळच्या व्यक्तीने एखादी गोष्ट विश्वासाने आपल्याला सांगितले आहे तर त्या व्यक्तीचा विश्वास आपण तोडता कामा नये. त्यांनी विश्वासाने तुम्हाला ते गोष्ट सांगितली आहे त्याचा विश्वासघात आपण करू नये. ती गोष्ट आपल्यापुरतीच मर्यादित ठेवावी. तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला एक गोष्ट सांगता, तू कोणाला सांगू नकोस म्हणून मनात मनात सगळीकडे ती गोष्ट पसरता आणि पुन्हा ती गोष्ट तुमच्या जवळचे मित्र जवळ येऊन पोहोचतेस. अशा वेळेस तुमच्या आणि त्यांच्यातलं नातं टिकून राहील का? तुमचा आत्मविश्वास कायम राहील का? तर अजिबात नाही. ही चूक तुम्ही करू नका. तुमच्यातला विश्वास कायम राहील तो फक्त त्या गोष्टी तुम्ही स्वतःपुरता गुप्त ठेवा. आपल्या भविष्याबद्दल, आपल्या फ्युचरबद्दल तुम्ही जे काही स्वप्न बघितले आहे, जे काही प्लॅनिंग केले आहे, ठरलेले आहे ते इतर कोणालाही तुम्ही सांगत बसू नका. तुमचं खूप मोठं नुकसान होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नव्वद टक्के लोकांनाही तुमच्याशी काही देणं घेणं नसतं. तुम्ही काय करत आहात.
Shri Swami Samarth.